बोटाजवळील एक नस पोटाचे सर्व विकार नष्ट करेल. गॅसेस, बद्धकोष्ठता, वारंवार पाद येणं, अपचन, पोट गच्च गच्च होणं, म्हणजे पोटाचे सर्व विकार यांना कायमचा बाय बाय तुम्हाला करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मंडळी, आपण पाहतो अनेकांच्या पायाच्या या अंगठ्यामध्ये काही जण काळा दोरा बांधतात किंवा काहींच्या बोटामध्ये चांदीची रिंग घातलेली आपल्याला दिसते. ही काही अशीच घातलेली नसते, तर त्यांना पोटाचे विकार असतात आणि ते विकार थांबावेत या दृष्टिकोनातून या हे उपाय केलेले असतात. तर आज आपण असाच उपाय पाहणार आहोत. नेमका तो उपाय काय आहे ते आपण पाहूया. तर बघा मंडळी, उजव्या पायाचा अंगठा आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपल्याला हे दोन्ही पायांना तसा उपाय करायचा आहे. प्र-, प्र-, परंतु प्रथम आपण उजव्या पायाचा अंगठा पाहूया. यामध्ये एक नस आहे जी पोटाच्या विकारांशी संबंधित आहे, म्हणजे ॲक्युप्रेशर पॉईंट्स तिथे आहेत, जे ॲक्युप्रेशर पॉईंट हे पोटाच्या विकारांशी संबंधित आहे, पचनाशी संबंधित आहे. पोटामध्ये गॅस होणं, पित्त होणं, अ, पोटाचे जे काही विकार असतील, पोटदुखी असणं, तर काय करायचं, अंगठ्याच्या व जे आपलं नख आहे अंगठ्याला, त्या अंगठ्याच्या नखाच्या आतल्या बाजूने असं सरळ आपण खा बाजूला आल्यानंतर या ठिकाणी एक नस असते. इथे ॲक्युप्रेशर पॉईंट्स असतात जे पोटासंबंधी आहे. ज्यांना पोटाचे विकार आहेत त्यांना या बोटाजवळ दाबलं तर दुखेल, कारण ही नस त्यांची कमजोर बनलेली असते. आणि मग याच पॉईंटवर प्रेशर आपल्याला द्यायचा आहे काही वेळ. ही जी नस आहे ही अशी साईडनं पायाच्या या बाजूनं अशी पोटरीमधून आपल्या पोटाकडे जात असते आणि या बोटापाशी आपल्याला काय करायचं आहे तर साधारणपणे एक दोन ते तीन मिनिट आपल्याला प्रेशर द्यायचा आहे, प्रेशर सोडायचा आहे, प्रेशर द्यायचा, सोडायचा, असं दोन तीन सेकंद दाबून धरून पुन्हा सोडायचा, अशा पद्धतीनं दोन ते तीन मिनिटं आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर इथे अशी छो थोडीशी हलक्या हातानं मालिश पण करायचं आहे. बघा मंडळी, दोन्ही पायाच्या अंगठ्याजवळ आपल्याला, अ, हा जो उपाय आहे तो करायचा आहे. म्हणजे उजवा आणि डावा दोन्ही पाय दोन तीन मिनटं आपण डाव्या पायाला करा, दोन तीन मिनटं उजव्या पायाला करा. पहा मंडळी, हा उपाय नेमका करायचा केव्हा, हा व्यायाम करायचा केव्हा, तर उपाशीपोटी, सकाळी उपाशीपोटी आपल्याला दोन ते तीन मिनटं या व्यायामासाठी आपल्याला द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये मोकळा वेळ मिळाल्यानंतर एखाद वेळेस ते करू शकता, परंतु फार वेळही हा उपाय करत बसू नका. बघा, यासाठी तुम्हाला खाण्याच्या सवयीसुद्धा योग्य ठेवायच्या आहेत, हलकासा व्यायाम हा चालू ठेवायचा आहे. त्यामुळं हा जो उपाय आहे ते केल्यानंतर तुमचं पोट जे गच्च गच्च वाटणारं पोट आहे ते हलकं वाटेल, गॅसेस पोटामध्ये उत्पन्न होणार नाही, बद्धकोष्ठता होणार नाही आणि बद्धकोष्ठतेमुळं शौचात जे त्रास होतात ते त्राससुद्धा गायब होणार आहेत. तर मंडळी, पोटाचे बहुतांशी विकार तुम्हाला या उपायाने गायब झालेले दिसतील. हा उपाय तुम्हाला सलग सात ते आठ दिवस करा, तसे कंटिन्यू केलं तरी चालेल, परंतु सात दिवसांनी तुम्हाला फरक पडायला जाणवेल, ऐंशी ते नव्वद टक्के फरक पडेल. तर मंडळी, हा उपाय तुम्हाला जर आवडला, उपयुक्त वाटला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.